पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये पार्थ पवार यांच्यावरती अद्यापही FIR दाखल झालेला नाही आहे, अशा स्वरूपाचं ट्वीट अंजलीताई दमानिया यांनी केलेलं आहे. हे ट्वीट सध्या चर्चेत आहेत, आपल्यासोबत त्या आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, तुम्ही ट्वीट केलं आहे, 21 दिवस झालेले आहेत, आजचा कदाचित 22वा दिवस असेल, पण FIR झालेली नाही आहे आणि याच प्रकरणामध्ये जी अमेडिया कंपनी होती तिने सुद्धा स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी वेळ मागितला, काय म्हणाल?
कसं आहे की जर गिरीशनी किंवा अंजलीने असं काही केलं असतं, 1800 कोटीची जमीन जी सरकारची आहे आणि त्याच्यात जर आपण फ्रॉड केलं असतं ना, तर दुसऱ्या मिनिटाला आपल्याला FIRच नाही, अटक झाली असती. पण पार्थ ajit pawar हे नाव असल्यामुळे त्यांना ना FIR होतीये, ना त्यांचं नाव FIRमध्ये घातलं जाते, त्या कंपनीचंही नाही आणि पार्थचंही नाही. आणि एवढंच नाही तर ती जी स्टॅम्प ड्युटी भरायला जी सरकारने सांगितली आहे त्याला पहिल्या त्यांना एक वेळ दिली गेली, त्यानंतर मुदतवाढ दिली गेली, आता पुन्हा मुदतवाढ देण्याचं जे चाललंय ना, कुठेतरी हे सगळं थांबवायला हवं. आणि खूप सिरियस आणि खूप इरिटेशन होतंय. म्हणजे सामान्य जनतेला असं वाटतं की आम्हालाही मुदतवाढ मिळाली असती का, मग ही यांना का दिली जाते सारखी सारखी? तर याच्यासारखे असंख्य प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहेत. पण सरकार आहे, आमचं राजकारण आहे, आम्ही कोणाला काहीही देऊ, असं सगळं चाललंय सध्या.
याचा पाठपुरावा आता पुढे नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही करणार आहात?
कसं झालंय की खरगे समितीला मी काल बरेचसे डॉक्युमेंट्स पाठवले अमेडिया कंपनीचेच, की ज्याच्यात त्यांनी पूर्ण NOC त्यांनीच दिली आहे, इलेक्ट्रिसिटी बिल पार्थ पवारचंच आहेत, एक एक डॉक्युमेंट अमेडिया कंपनीचं हे फक्त आणि फक्त पार्थ पवारच्याच नावावर आहे, दिग्विजय पाटील त्याच्यात कुठेही नाही आहे. असं असताना सुद्धा जर FIR दिग्विजयवर केला असेल तर हा कुठला तरी अन्याय आहे असं मला वाटतं. आता या व्यतिरिक्त मी काल स्टॅम्प ड्युटीचं पण हे जे वेवर आलंय त्याच्याबद्दलही ऑब्जेक्शन रेज करणार आहे. आणि थर्डली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे EOWचे जे मिसाळ म्हणून ऑफिसर इन्व्हेस्टिगेट करतायत त्यांच्याकडे मी शीतल तेजवानीचे बरेच डॉक्युमेंट्स, बऱ्याच वतनाच्या जमिनी, एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या जमिनी, BKCची जमीन, त्याचे सगळे डॉक्युमेंट्स मी त्यांना पाठवले आहेत आणि या सगळ्याची सुद्धा चौकशी करा, म्हणजे ही हॅबिच्युअल ऑफेंडर आहे का हे त्यातनं कळेल.
तुम्ही तुमच्या ट्विटमध्ये म्हटलं की पार्थ की दिग्विजय आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे, याचा अर्थ नेमकं काय काढायचा?
नाही की कोण खरं पार्टनर आहे आणि कोण खरं अमेडिया कंपनीचा व्यवहार हा त्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे. तो दिग्विजय तर बिचारा सही करण्याचे त्याला अधिकार दिले होते आणि 1% पार्टनरला जर हे करायला सांगितलं तर खरे, जसं मी म्हटलं, ती FIR ही अमेडिया कंपनीवर आणि पार्थवर व्हायला हवी, दिग्विजयवर नाही.
ताई, गौरी पालवे आत्महत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होतात. काल फॉरेन्सिकची टीमसुद्धा आरोपीच्या घरी गेली होती आणि त्या ठिकाणी सगळी चौकशीसुद्धा त्यांनी केली, काही पुरावेसुद्धा गोळा केल्याची माहिती आहे. कसं पाहता याकडे नेमकं, कारण तुम्ही सुद्धा पोलीस ठाण्यात गेला होतात आणि तुम्ही नेमकं काय पाहिलं?
नाही, तिकडे मी तेच बघितलं की आधी पोलीस घेत नव्हते, म्हणजे बराच वेळ त्यांनी बराच अवधी काढला. त्यानंतर त्या मुलीच्या आईवडिलांना नायर हॉस्पिटलमध्ये चेहरासुद्धा बघू दिला नव्हता. मग त्यांना घेऊन मी जेव्हा नायरमध्ये गेले, डीनना विनंती केली, डीनना लेखी व्हिडिओग्राफीची मागणी केली. त्यानंतर त्यांनी मुलीला बघू पण दिलं त्यांना. आणि मला असं वाटतं की आत्ताच्या घटकेला जे होत आहे ना त्याच्यात खरंच कोणीच राजकारण आणू नये. आणि ते जे प्रकरण आहे ते अतिशय गंभीर आहे आणि त्याची चौकशी जी आहे, 3 आरोपींपैकी एकाला अटक झालेली आहे, पण बाकीच्या दोघांना अजून अजय आणि शीतल जे दीर आणि नणंद होते त्यांना अजून चौकशीसाठी बोलवलं आहे की नाही त्याचं अजून काहीच क्लॅरिटी दिली नाही आहे. मी दिवसात 3 वेळा आयोनशी चेक करत असते, पण अजून मला ते कळलेलं नाही आहे. आईचे आणि वडिलांचे असंख्य कॉल्स येत आहेत, व्हिडिओ कॉल्स येत आहेत की ताई तुम्ही प्लीज आम्हाला मदत करा, प्लीज तुम्ही लढा. आता रुपाली चाकणकर काल मला वाटतं त्यांच्या घरी गेल्या होत्या आणि त्यांनाही मी विनंती करते की महिला आयोग म्हणून तुम्ही ह्या खरंच याचा पाठपुरावा करून त्या कुटुंबाला न्याय हा मिळाला पाहिजे.
नक्कीच या संपूर्ण प्रकरणामध्ये आत्महत्या आहे, पण घातपाताचा संशय आता त्यांच्या कुटुंबियांनी सुरुवातीपासूनच व्यक्त केलेला आहे. पोलिसांनी त्या दिशेने तपास करायला हवा.
नक्कीच करायला हवा, कारण आत्ताच्या घटकेला त्यांचं खूप स्ट्रॉंगली म्हणणं आहे, कारण त्यांना ती मला वाटतं फोनवर माहिती सांगत असावी की त्याचं जे मध्ये जे निघालं होतं प्रकरण त्याच्यात पण म्हणजे त्याच्यानंतर त्यांचे वाद वाढले आणि तो मारहाण देखील करायचा आणि मारहाण करून तू आई वडिलांना सांगू नको, तू सांगितलंस तर मी आत्महत्या करीन अशी देखील धमकी द्यायचा, असं तिच्या वडिलांनीही सांगितलं, आईनी देखील. आज पुन्हा सकाळी मला त्यांनी तेच सांगितलंय की तुम्ही प्लीज ताई ते मागे लागून त्या बिल्डिंगचं CCTV footage आम्हाला हवं आहे. तर मी म्हटलं तुम्ही पत्र त्यांना तसं दिलं तर ते नक्कीच मिळेल तुम्हाला.
नक्कीच ताई, या संपूर्ण प्रकरणामध्ये अनंत गर्जे यांची जी बाजू आहे ती सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे का? आणि यालाच धरून आणखी एक प्रश्न आहे की पंकजाताई मुंडे यांचे ते स्वीय सहाय्यक मानले जात होते आणि त्यामुळे हे प्रकरण किती नेमकं गंभीर वाटतं तुम्हाला?
नाही, आता मला फक्त एवढीच विनंती आहे पंकजा मुंडेंना की प्लीज याच्यात राजकारण आणू नका आणि कुठल्याही प्रकारचा दबाव करू नका, कारण ती एक छोटीशी 27 वर्षाची उच्च शिक्षित मुलगी होती आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठीच तुम्ही प्रयत्न करा. तो तुमचा PA होता म्हणून त्याला कुठे सॉफ्ट कॉर्नर मात्र करू देऊ नका, एवढीच मला त्यांना विनंती करायची आहे. आणि याच्यात योग्य तो जी चौकशी आहे ती झाली पाहिजे, हीच माझी मागणी असेल.
परळीच्या प्रचारसभेमध्ये धनंजय मुंडे म्हणतायत की मला वाल्मिक Karad माझ्या सहकार्याची आठवण येते.
त्या मला खरंच इतका म्हणजे राग आला होता, एवढा संताप झाला मला ते ऐकून. मला असं वाटलं की जे काही लोकं ज्यांना मी बोलू नये पण थर्ड क्लास व्यक्ती आहेत हे, एवढंच म्हणावंसं वाटतं की जो माणूस इतका निष्ठूर, क्रूर नाही, राक्षसी आहे. किती त्यांनी राक्षसीपणा केलाय हे पूर्ण Maharashtra ने बघितल्यानंतर सुद्धा यांना जर त्यांची उणीव भासत असेल तर अशा व्यक्तीला बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत. ॲब्सल्युटली थर्ड क्लास एवढंच मी स्पष्टपणे म्हणेन.
नक्कीच. ajit pawar बीडमध्ये म्हणालेत की बीडमध्ये बाहेरून आलेल्या लोकांनी 150 कोटींचा भ्रष्टाचार केला आणि या सगळ्यांवरती कारवाई होणार. ते पालकमंत्री आहेत बीडचे.
नाही, आता ती सगळी चौकशी होणं गरजेचं आहे. किती कोटीचा भ्रष्टाचार, कारण एका पत्रकाराने आणि एक मोठा भ्रष्टाचार बाहेर काढलाय, ज्याच्यात <clears throat> खरं तर ते पैसे शेतकऱ्यांना ज्यांच्या पिकं वाहून गेली होती त्याच्यासाठी होता, ते आपापसात सगळ्या तलाठ्यांनी खाऊन टाकला आणि तलाठ्यांच्या मला वाटतं दोनपैकी एका बाईने त्याची तक्रार केली म्हणून सगळं प्रकरण आता उघडकीस आलंय. ह्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि जो सरकारचा पैसा आहे तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि असे जर तलाठी असतील, तडकाफडकी सगळ्यांना सस्पेंड करा, अशीच माझी मागणी असेल.
नक्कीच. ताई, राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा सध्या धुराळा आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांचा जो पक्ष आहे त्यांच्या नेत्यांची जी वक्तव्य ती चर्चेमध्ये आहे. आता रुपालीताई चाकणकर यांनी पण म्हटलंय की मत तुमचं आहे पण निधी आमचा आहे, म्हणजे निधी देण्याचे अधिकार आमचे आहेत, तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहेत.
दोघांनी म्हटलंय असं, एक रुपाली चाकणकरांनी म्हटलंय आणि एक अजित पवारांनी म्हटलंय. मला दोघांना सांगावंसं वाटतं की ते जे पैसे आहेत ते तुमच्या काकाचे नाही आहेत, ते आमच्या कष्टाचे, आमच्या कराचे पैसे आहेत आणि ते आम्ही देशासाठी देतो, तुमच्या खिशासाठी आणि तुमच्या मतांसाठी देत नाही. आणि ती जी तुम्हाला अमुक गोष्टीचे निधी द्यायचं प्रकरण आहे ना, त्याच्यात परवा ajit pawar पण म्हणाले की जर तुम्ही मतदान दिला नाही, तिथे कात्री लावली तर मी तुमच्या निधीला कात्री लावीन. तर या खरंच या लोकांना आता सांगणं गरजेचं आहे की हा निधी आमचा आहे, आमच्या कराच्या पैशाचा आहे, तुमचा नाही आहे. तर तुम्ही बोलताना भान ठेवा, नाही तर खरंच आता पण यांना किती धडे आपण शिकवणार असंच होतंय. प्रत्येक ठिकाणी रोज उठून यांची विधानं इतकी विचित्र येतात आणि फडणवीस त्याची पाठराखण करतायत. त्याचंही आश्चर्य वाटतं की अशी विधानं केली जातात. अरे कशी केली जातात, त्यांना सांगा गप्प बसायला तुम्ही.
नक्कीच. पण चंद्रकांत दादा पाटील पण म्हणतायत की तिजोरीच्या चाव्या जरी तुमच्याकडे असल्या तरी तिजोरीचा जो मालक तो आमच्याकडे आहे.
तेच सांगते ना, प्रत्येकाचीच जर आपण आता वक्तव्य बघितली, चंद्रकांत पाटील जर असं म्हणत असले, फडणवीस जर असं म्हणत असले, तर काय बोलायचं या लोकांना की निवडणूक आहे म्हणून बोललं जातं. जर असं म्हणायला लागले फडणवीस, तुम्ही ते फडणवीस आहात का असाच प्रश्न विचारावा असा वाटतो.
नक्की. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय आपली मतं या ठिकाणी मांडलेली आहेत अंजलीताई दमानिया यांनी आणि त्यासोबतच पार्थ पवार यांच्या मुंडव्या जमीन घोटाळा प्रकरणाचा आता आणखी पुढे जाऊन ते पाठपुरावा करणार आहेत असं सुद्धा म्हणतात. नेमकं काय घडेल पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एवढं सगळं करून देखील FIR दाखल होणार आहे का मुख्य आरोपींवर हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन प्रेम म्हात्रेसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.